चं टोळक तितपर्यंत पोहोचलं अचा पोरगा खुश अचा पोरगा म्हणतोय बाबा बघा बघा कुत्र्यांची झुंड आलेली आहे आता मजा आहे बाबा ब वर सगळे कुत्रे तुटून पडणार अ बघत होता अ शहाणा वाघ होता ब बद्दल त्याच्या मनात तक्रारी होत्या पण अ शहाणा वाघ होता जसं ही कुत्र्यांची झुंड तिथे जवळ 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 यायला लागली बचा जवळ येऊन पोहोचली अने आव बघितला नाही ताव बघितला नाही एक जोरात झेप घेतली बघता बघता सगळ्या कुत्र्यांचा खात्मा केला आणि आपल्या मिशांना लागलेलो रक्त तो पुसत आय येऊन बसला अ चा पोरगा म्हणाला बाबा अहो सुंठी वाचून खोकला गेला असता बला काय तुमच्या पडली होती कशाला मध्ये पडलात काय गरज होती तुम्हाला मध्ये मदतीला जायची अ शहाना वाघ होता मिलाड प्लीज नोट दिस वर्ड अ शाहना वाघ होता अ ने काले अने अपने लेकर कुछ भी हो जाए कुछ भी हो जाए झगड़ा दो शेरों के बीच का है बीच में कुत्तों का फायदा नहीं होना चाहिए अशहाना oh, वाघ होता राजे हो मी वेगळं सांगायची गरज नाही की कुत्ते कहा कहा से पड रहे कुटुंबा कुटुंबामध्ये भांडण लावतात कधी मुंबईत भांडणं असतात कधी बारामतीत भांडणं किंवा अजून कुठे कुठे मला त्यांच्यावर अजिबात जायचं नाही कारण मला माहिती आहे की महाराष्ट्राची जनता इतकी शहानी आहे की बीच मे कुत्तो का फायदा व नाही होणे बिलकुल त्यांना कळेल राजे हो या सगळ्या निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सगळ्यात जास्त टार्गेट कोण होत आहेत महिला होत आहेत एकीकडे आम्हाला सांगितलं जाते देशाचे पंतप्रधान की मोदी का परिवार है मला है मला प्रश्न की मोदी मोदी का परिवार है? क्या के परिवार क्या के में मणिपूर में जो विवस्त्र स्त्रिया की गई क्या वो मोदी के परिवार में नहीं होती थी हा तस आणि उन्नाव मधल्या ज्या आमच्या बहिण लेखी होत्या काही त्या मोदीजींच्या परिवारामध्ये येत नव्हत्या ब्रिजभूषण सिंग वरती जननी लैंगिक शोषण आता आरोप केले देशाचा ऑलिंपिक आणि सुवर्ण पदक कमावणारे आमच्या महिला खेळाडू काय त्या मोदीजींच्या परिवारात मध्ये येत नव्हत्या वरध्याच्या आम्ही प्रचारात गेलो वरध्याच्या प्रचारात बुलढाणा वरदा समृद्धी महामार्गावरती 25 26 लोक जे मृत्युमुखी पडले त्यांचे नातेवाईक आले होते जेव्हा हे लोक पक्ष फोडून सरकार बनवत होते शपथविधी घेत होते त्याच वेळेला सव्वीस लोकांचा एकत्रित सामूहिक अंत्यविधी होत होता या अंत्यविधीवरून सरकारला प्रचंड ट्रोल केलं गेलं आणि मग सांगितलं महाराष्ट्र सरकारने की मृतकांच्या प्रत्येकी नातेवाईकाला पंचवीस लाख रुपये देऊ मी आपल्याला सांगितलं पाहिजे माध्यमांना सांगितलं पाहिजे यातल्या एकाही नातेवाईकाला पंचवीस लाख सोडा पंचवीस हजार सुद्धा दिले गेले नाही काय ते मेलेले लोक मोदींच्या परिवारात येत नाहीत खासदार रामदास तळसची सून न्याय मागते तिला न्याय मिळत नाही ती मोदींच्या परिवारात येत नाही आणि इकडे कुठेतरी बोलत राहतं की मोदी का परिवार मोदी का परिवार आमच्या पण काही आहेत बिचाऱ्या माय मावल्या आमच्यातल्या काही वाशिम यवतमाळच्या माय मावल्या आहेत त्यांना सांगते मी मोदीजींना परिवार कळत नाही रिश्ते नाते कळत नाहीत जो हमारी जशोदा काकी को न्याय नाही दिला सकते वो बोला मु बोली राखी बांधी हुई बहना भावना गवली को कैसे न्याय गे बोला पण तरीही ही गोष्ट ज्यांना कळत नाही अशा काही इकडच्या पण आमच्या माय मावल्या असतात ज्या बिचाऱ्या अंगावर जपानहून मागवलेली पारदर्शक महागाडी साडी नेसून स्वदेशी अंबाड्यात मेड इन अमेरिकेच्या प्लास्टिक फुलांचा गजरा माळून केसात इंग्लंडचं बक्कल खोचून टंझानियाची टिकली माथ्यावर लावून ओठावर नायजेरियाची लिपस्टिक चिकटवून ब्राझीलच्या उंच उंच चपला पायात घालून आणि इजिप्तून आणलेल्या सोन्याच्या बांगड्या हातात घालून आयत्या पिठावर रेगोट्या मारायला जातात त्यांना कळत नाहीये अ आणि ब एकत्र एक झाले तो कुत्तो के साथ-साथ तुम्हारा भी हिसाब चुकता होगा कल पाहिजे दादा हो ते सांगता आहेत की मोदी की गॅरंटी का ही निवडणूक महत्वाची आहे का का मला रवींद्र धांगेकर रावळ कोल्ले सुप्रियाताई सुळे यांना निवडून द्यायचे क्योंकि वो जब बोलते हैं तो झूठ बोलते हैं जब भी मुंह खोलते हैं तो बस झूठ और झूठ बोलते हैं ते म्हणता है कि मोदी की गॅरंटी कैसी मोदी की गॅरंटी है जाहिराती म्हणजे मोदी की गॅरंटी असते का आणि जाहिरात असते कुणाची टीव्ही वर एखादं पुस्तक चांगलं वाचलं तर त्या पुस्तकाची जाहिरात नाही होत राजे हो तुम्ही मोबाईल वर जेव्हा नेटफ्लिक्स बघता किंवा अजून काही बघता आणि स्क्रोल करता तुम्हाला या तब्येतीला चांगल्या असणाऱ्या तुपाची जाहिरात नाही ऐकायला मिळत जाहिरात कशाची होते जाहिरात जंगली महाराज जंगली रंबी की जाहिरत होते जाहिर व्हाइट गोष्टी ची होते मोदी जाहिर करता है, है कि मोदी की गारंटी मोदी की गारंटी जितना बड़ा भ्रष्टाचारी उसको सबसे बड़ी एंट्री यही मोदी की गारंटी है मोदी पूछते हैं कि तुमने कितना बड़ा भ्रष्टाचार किया है क्या किया है तुमने आकर तो अगर जब कोई कहेगा साहब मैंने खाली विमान नगरी उड़ान में घोटाला किया है अच्छा ठीक ठीक मैं तुमको कुछ देता हूँ पर साथ में और किसी को लेके आओ इतक्यात एकादा नांदेड वाला सांगतो साहब मैंने आदर्श का घोटाला किया है अच्छा मैं तुमको राज्यसभा देता हूँ आणि कोणी जेवा सांगतो ना साहब <laughs> मैंने आ, मैं मैं अपने मुंह से क्या गिनवाऊ साहब अपनी तारीफ मैं क्या खुद करवाऊ तो पता है ना साहब कि मैंने तो सत्तर हजार करोड़ का घोटाला किया है तरफ मनता आजा आजा तुझे तो मैं डीसीएम बना देता हूं यह मोदी की गारंटी है जितनी बड़ी भ्रष्टाचार की जितना बड़ा भ्रष्टाचारी उतनी बड़ी एंट्री यह मोदी की गारंटिया है दादा हो आपण सगळी पुण्यातली माणसं आहोत का निवडून द्यायचंय त्याचं कारण आहे आपण सगळी माणसं मी जास्त वेळ अजिबात घेणार नाही पण ह्या दोन गोष्टी सांगितल्याच पाहिजे कारण गेले आठ महिने झालं मी आणि रवींद्र धंगेकर जी आम्ही दोघेही इथल्या ड्रग्ज प्रकरणाच्या विरोधात रात्र दिवस लढत आहोत अख्ख पुणे उडता पुणे करून टाकलेला आहे या ड्रग्ज वर जर कुणी भूमिका मांडली असेल ती तर ती फक्त आणि फक्त इथे मोहोळने भूमिका मांडली नाही आणि इथे कुठल्याही भाजपच्या भरबुंजाने भूमिका मांडली नाही भाजपचे समान भरबुंजे जेव्हा घरात बसले होते तेव्हा मी आणि रविभाऊ लढत होतो म्हणून जर इथल्या तरुणाईला व्यसनापासून दूर करण्यासाठी जर आम्हाला प्रयत्न करायचे असतील तर धंगेकरांची उमेदवारी आमच्यासाठी गरजेची आहे ज्या लोकांनी त्या महापुरुषांचा अवमान केला प्रसाद लाड असतील दरेकर असतील चंद्रकांत पाटील असतील भगतसिंग कोश्यारी असतील

मला सातत्याने असं वाटतं की मनुवादी अजेंड्यामध्ये ठरवून बाई विरुद्ध बाई असा संघर्ष दाखवला जातो त्यामुळे इथेही बाई विरुद्ध बाई असा संघर्ष पण बाई विरुद्ध बाई न बघता आपण जरा त्याला आयडिओलॉजिकल बघूया का थोडं वैचारिक बघूया का तुम्हाला कदाचित आज मी इथे दिसत असेल पण तीन चार पाच वर्षापूर्वी जेव्हा मी कुणीही नव्हते तेव्हाचा मी एक प्रसंग सांगितला पाहिजे मी फार चळवळ्या प चळवळ्या भूमिका मांडते म्हणून एका फार अत्यंत आमच्या धुरीन भावाने मला तीनशे सात मध्ये अडकवायचा प्रयत्न केला मला एकटीलाच नाही माझ्या अख्या कुटुंबाला कसं तरी मी दवाखान्यातनं एक फोन घेतला आणि सिस्टरला म्हटलं मला एक कॉल करू द्या फक्त एक कॉल तो एक कॉल मी केला होता आदरणीय पवार साहेबांना अननोन कॉल असतानाही साहेबांनी तो कॉल उचलला त्यानंतर शिंपी साहेबांचा फोन आला जवळचं एअरपोर्ट कोणतं आहे सर संभाजीनगर किती वाजताची फ्लाईट शक्य होते बसणं आणि मी दिल्लीत उतरेपर्यंत गाडी दिल्ली एअरपोर्टला होती माझं काम झाल्यानंतर मला आदरणीय साहेब सांगत होते की इथे सुप्रियाच्या नावाने इथे सूट आहे राहण्याची व्यवस्था आहे माझ्यासारख्या अजिबात ओळख नसलेल्या अजिबात चेहरा नसलेल्या पाच वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी कुणीही नसलेल्या मुलीसाठी जर सुप्रिया ताई इतक्या हक्काने फोन उचलू शकतात तर आत्ता आम्ही राज्यातली महत्वाची कार्यकर्ती म्हणून महत्वाच्या प्रश्नांवर संसदेत काही भूमिका मांडण्यासाठी जेव्हा सांगू तेव्हा ताई त्या हक्काने मांडतील याचा आम्हाला विश्वास आहे बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत पण मला असं वाटतंय जरा मी निर्म्यात भिजवून भिजत ठेवते दोन तीन दिवसांनी आपटून खपटून धुन काढूया अजून वेळ आहे मला बोलायला आपण सगळ्यांनी जो वेळ दिला आपण सगळ्यांनी जी भूमिका समजून घेतली नाही नाही गुन्हा गुन्हा दाखल करणारा जो भाऊ आहे त्याच भावाने पहाटेच्या शपथविधीतही महत्वाची भूमिका अदा केलेली होती आणि महबूब भैया सब काय म्हणतात त्याला सबका बदला लेगा भाई का बहन का मा सबका सब का बदला लिहा जाएगा त्यामुळे त्या सगळ्या लोकांचा हिशोब चुकता केला जाईल राजे हो लाडक्या भावाबद्दल बोलावं असं सा, अनेक सांगतायत पण आता मला असं वाटतं की मी काही डाव राखून ठेवावेत सगळेच डाव एकदाच अजिबात ओपन करू नयेत मी जी भूमिका मांडली ही भूमिका मांडताना कुणाच्याही भावना दुखावण्याचा मला अजिबात माझा हेतू नाही जरी सुधीर मुनगुंटीवारांनी महिलांबद्दल काहीही बोलले असले दादा तिकडे द्रौपदी पर्यंत पोहोचले असले या सगळ्या लोकांना बाई म्हणजे पोलिटिकल टूल वाटते आम्ही पोलिटिकल टूल नाही आहोत तुमच्या प्रचाराचं तुमच्या द्वेषाचं हे कृपया समजून घ्या आम्ही अजून वेगळ्या वेळेला आपल्याला समजावून सांगू पण तुर्तास कुणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नव्हता पण चुकून माकून जर कुणाला काही वाईट वाटलं असेल भावना दुखावल्या घेतल्या असतील तर अशा सगळ्या नेत्यांची त्यांच्या कार्यकर्त्यांची खबऱ्यांची गरजच नाही इथे एवढे सगळे चॅनलचे कॅमेरे आहेत या सगळ्यांची यापैकी यक्काचीही या माफी अजिबात मागणार नाही थांबते रजा घेते आणि हो राहून जाईल विश्वजित भैया अहो एवढा रागराग करत जाऊ नका आमच्यावर शिवसेनेची माणसं खूप प्रेमळ आहेत खूप जीवाला जीव देणारी माणसं तुम्ही भंडारा गोंदिया वर्धा चंद्रपूर रामटेक नागपूर सगळीकडे आम्ही प्रचार करतोय विश्वजित भैया चला जरा या वेळेला फक्त मोदीला हरवायचंय म्हणून एकत्र येऊया ताकदी ना उभे राहूया आप बार भाजपा तडीपार बार